चला ना ना हे चला तुम्ही तयारी करा इकडं आरतीची.
राजा वशिष्ठाशी करी नमन, मने केल्या रामासी अभिसिंचना.
आ
ऋणत्रयापासून मी उत्तीर्ण, सत्य होऊया.
असो या ठिकाणी याच्यासाठी केला होता अटास शेवटाचा दिस गोड होण्यासाठी सज्जनाहो या ठिकाणी सगळी भाविक भक्त राम मंडळी जमलेली अटास केलेला आहे. चालक महाराज या ठिकाणी माता कीर्तनकारांनी या ठिकाणी सूचक सुद्धा आहेत बरं का. तिने लय बऱ्या सांगितलं शिंदे महाराज या या आता योग आलेला आहे. म्हणून वशिष्ठ गुरुनं अरे राजा दशरथाचे पाय धरले आणि सांगितलं आज मी प्रभू बसून आता ऋणाबंधन होतो झालो, आज प्रभू राजे गादीवर बसणार आहे असं प्रभू रामचंद्राचं सांगितलं राजा दशरथाला. वशिष्ठ गुरु काय म्हणले बाबा बोला.
वशिष्ठ बोले अल्ला देसी, श्रीराम राज्याभिषेकासी स्वर्ग सुखराया देखसी.
आ
या वाक्य उल्हासी दशरथा.
वशिष्ठ गुरु सांगू लागलेला आहे राजा दशरथा, अरे जगाचा मालक जगाचा चालक आता राजावर बसणार आहे, अयोध्येचं झाले राजे येणार आहे, झाले राम राजे काय उणे आम्हा आवळल्या गाई म्हशी धरणी असं या ठिकाणी होणार आहे. स्वर्गात सुद्धा सुख कमी आहे, त्याच्यापेक्षा तुला या ठिकाणी सुख वाटलं असा राजा दशरथाला वशिष्ठ गुरु बोललेला आहे. इतकं राजा दशरथाचं अंतःकरण भरून आलं. कौशल्या माता सुमित्रा लक्ष्मण भैया काय बोलला बाबा चला.
राजाभिषेक रघुनाथा, तेने इंद्रादि देवा समस्ता.
वा वा.
मांडिले सकल्पंत चित्ता, तीही विधाता प्रार्थिला.
अरे बाबा प्रभू रामचंद्राचा अभिषेक होणार आहे. स्वर्गातल्या देवाने इंद्राने चंद्राने सगळ्या लहान सहान या ठिकाणी मुंगीपासून ब्रह्मदेवाने आनंद झाला. आज माझ्या प्रभू रामचंद्राचा अभिषेक होणार आहे, आज प्रभू आमचा मालक होणार आहे आणि राजा रावणाच्या तावडीतून आम्ही सुटणार आहे. अशा सगळ्या देवाले दानवाले आणि ऋषी मुनीने सुद्धा आनंद झाला बाबा. आनंदाच्या भरात सगळे स्वर्गातले देव पुष्पांचा वर्षाव आम्ही देवर करू लागले. बोला पुढं.
श्रीराम अभिषेकासी विघ्न,
आ
घरचे घरी उपजेला पूर्णा.
वा वा.
ते युक्ती सांगेल चतुरानना दशवदर वदासा.
आता या ठिकाणी बाबा काय होणार आहे? लंका घरचा भेद आणि लंका दहन आहे. अरे या ठिकाणी घरच्याच आता माणसा कोण त्रास होतो असतो, दुसरे कोण त्रास होत नसतो बर का. याला ही ओळी घ्यावं लागते महाराज बर का. आपण किती जरी मित्र असलो काय जरी असलो तर आपल्या कोण आपल्याच मित्राकडून आपला त्रास होत असतो का? अरे काही जरी झालं तरी आपण संगमंग आलोच ना, विषय समजला. म्हणून या ठिकाणी भक्ती जी असते ती माणसाची माया कमी होत असते. म्हणून या ठिकाणी आता प्रभू रामचंद्र जगाचा मालक आहे, त्याला या ठिकाणी काय होऊ लागलं?
घर कुणाचे भेजा होऊ लागलेला आहे. ही गोड कथा आहे, पण आता आज नाही बर का. आज आटानिशा प्रभू रामचंद्राचं कौतुक तुम्ही पाठान बोला.
एका जनार्दना शरण ब्रह्मरसे नवरस संपूर्ण
संपूर्ण
विघ्ने सुखावे रघुनंदना
नंदना
ते निरूपण अवधारा.
एका जनार्दना शरण, अरे विघ्ने शोषण रघुनंदन. बघा देवाला सुद्धा एक नाही बाबांनो. तुमची आमची कथा काय बरं का, विनाकारण बरं सर खरं सांगा बरं, आपण सगळे संसारिक महाराज आहेत ना सगळे आपण आता या ठिकाणी. हा अरे या ठिकाणी माणसाला राहायचं कसं आणि जावा जावा तुम्हाला जर समजा तुमच्या घरात जर या ठिकाणी आनंद जर या ठिकाणी अविद्या जर या ठिकाणी आणायचं असेल, एक करा माता माऊली माझ्या सगळ्या माया बहिणी तिथं आणि सगळे माझे बांधव आहेत ना, तुम्हाला घरामध्ये जर राज्य रामराज्य आणायचं असलं तर एकच करा सासूनो, आपल्या लेकीला या ठिकाणी सुनासारखं बघा आणि सुनानं सुद्धा आपल्या आईला, सुनाला सुद्धा आपल्या सासूला आईसारखं समजा समजा. अरे भांडण लागायची गरजच नाही ना. झाले रामराजे काय येऊ नये आम्हा. याच्यासाठी रामायण आहे. बाळू मामाला विनंती करून मागणी मागतो की आमचे जेवढे हरिभक्त रामायणचार्य आहेत यांच्यावर संकट नको, पण त्यांच्या घरात रामराज्य आलं पाहिजे. बोला बोला.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण अयोध्या कांडे का टीका श्री रामाभिषेक प्रारंभ नाम द्वितीयाध्याय.